हॅलो गाईज, स्वागत आहे माझ्या आजच्या या ब्लॉगमध्ये. तर बघू शकता आता अंधार पडलेला आहे. <laughs> तर बघू शकता आता अंधार वगैरे पडलेला आहे आणि म्हणलं चला एक आता व्हिडिओ बनवावा. आणि इथं मी भरपूर रील्स बनवले बघा. इथं माझ्या रूमच्या पुढे असं मस्त हिरवं हिरवं आहे. एवढं काही स्वच्छ नाही आहे, पण झाडं झुडपं वगैरे आहेत. म्हणलं इथं मस्त व्हिडिओ येईल. तर तरी बी उशीर झाला बघा, सुट्टी झाली सहा वाजता. मग आता म्हणलं चला ह्या परिसरात व्हिडिओ बनवा. तर अंधार पडलाय, तर माझा चेहरा दिसायला आहे ना, तरी छान दिसायला लागलाय. हे गळ्यातलं वगैरे घालून आले बघा, मस्त दिसायला आहे ना चेहरा, मस्त दिसायला. तरी बी अंधार पडलाय, अंधारामुळं थोडं विदावट दिसायलंय. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ काढायचा विशेष म्हणजे आज तुम्हाला माझ्या लग्नाची कहाणी सांगणार आहे. तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, ओके. तर आता मी घरामध्ये आले, बघू शकता घरात आले. मग येताना दुकानातून सामान आणलेलं होतं थोडं, त्याच्यात आहे बघा काय काय आहे तुम्हाला बघायचं का? बघा हे काय काय आणलंय मी, हे बघू शकता. हे काय पिठाचा आटा आहे. उद्या लवकर ड्युटीला जायचं आठ वाजता. त्याच्यात अंडे आहेत दोन आणि प्लस हे संतूर साबण आहे दहावाला. हा बिर्याणी मसाला आहे, खिचडीला टाकाय आणला. आणि हे आंबारी मसाला आहे. आणि ही माझ्या घरात फॅन नाही, लय मच्छर चावले म्हणून फास्ट कार्ड आणलं होतं. आता मी लावणार आहे. हे मच्छरांचा नायनाट करायचं आहे मला, म्हणून आणलं. तर एवढं सामान घेऊन आले बघा. तर भावानी बहिणींनो, माझा व्हिडिओ आज पूर्ण कंटिन्यू करा. खूप काय स्ट्रगल झाले माझ्या आयुष्यात ते मी सांगणार आहे. तर भावा आणि बहिणींनो, माझं शिक्षण झालं लातूरला. माझं शिक्षण झालं आठवीपर्यंत. आणि माझे आजी आजोबा सालानं राहत होते लातूर शहरामध्ये. म्हणजे एका नांदगाव आरवी म्हणून गाव होतं, त्या साईडला त्यांनी राहायचे. तिथं माझं शिक्षण झालेलं स्वातंत्र्यवीर सावरकरमध्ये. मी लहानाची मोठी तिथंच झालेली, म्हणजे आठवीत होते, आठवीपर्यंत माझं शिक्षण झालं पूर्ण. नंतर माझी बहीण एक्सपायर झाली, काही कारणास्तव एक्सपायर झाली, त्यामुळे माझं लग्न लवकर करण्यात आलं होतं. तर मग आठवी झाल्याच्या नंतर आईला खूप मोठं दुःख झालं, तिचं बहीण वारली, एक्सपायर झाली. त्यामुळं आई म्हणली आता ह्या मुलीला इथंच जवळ ठेवून घ्यायचं आहे, तर आपल्या पोरीला इथंच राहू द्या. मी म्हणलं नको आई, आतापर्यंत इथं आणले, शिक आतापर्यंत मला इथं ठेवलं म्हणलं, आता इथून पुढं कशाला म्हणलं तिथं नेऊन माझं वाटोळं करायचं आहे. मोठा भाऊ जरा हिडीस होता, ऐकत नव्हता. आता पण तो ऐकतच नाही कोणाचंच. म्हणला नग नग म्हणला, मुलगी मोठी झाली म्हणला, आता आपल्या इज्जतीला तडा जाईल, आता हिचं लग्नच करायला पाहिजे. आलं कुठलं स्थळ चांगलं तर खालीवरी कुपाटे घालून हिचं भाजून द्यायचं असंच ठरवलं ठरवलं मग दोन वर्ष गावात राहिले, माहेरी राहिले माझ्या गावामध्ये.
मग कशाच काय तिथं लय त्याला विनवणी केली, बाबा मला शिकू दे शिकू दे, नाही शिकवली. इकडला पाहुणा आहे तिकडला पाहुणा आहे, हे बघून जा ते बघून जा. पण सगळेच पाहुणे मला मी पसंत करून, तीन स्थळं आलते बघा, तर तिन्ही बी मला पसंत करून गेले. आणि ही चौथं स्थळ होतं जिथं मला दिलं आहे ती. त्या लोकांनी मला पसंत केलं. माझे वडील म्हणले मुलगा वगैरे सगळं चांगलं आहे, पण माणसं कशी आहेत ते माहीत नव्हतं. मग कशाचं काय वडील बघून आले तिथं त्यांच्या घरी शेण पाणी जनावराचं काम लय होतं, शेवढा मोठा हडदा जनावराचा. आणि शेत तर लोकाचं दाखवलं. शेत किती त्यांना माहिती आहे का तुम्हाला? बारा एकर शेत आहे, ती बी पूर्ण डोंगराचं, नुसता डोंगर जळत आहे तिथं. ह्यांनी लोकांचे शेतं दाखवले आम्हाला, माझ्या बापाला पाहुण्यांना, हे आमचे हे आमचे हे आमचे म्हणून आमच्याशी फसवणूक केली. बरं करी नका केली. माझे वडील नको म्हणले होते त्या टायमाला लग्न तिथं द्यायचं नको म्हणले होते. मग नंतर नको म्हणल्याच्या नंतर त्यांनी मला एवढं म्हणजे गोड बोलले त्या टायमाला. मला म्हणले नाही आम्ही शेण काढू देणार नाही, आम्हाला एवढी शेती आहे तेवढी शेती आहे. आणि मला तर काही कळत नव्हतं एवढं, पण मुलगा दिसायला छान होता आणि माणसं तर एवढे मळगाव दिसतेत की असं वाटतंय लय गरीब आहेत, ह्यांच्याच्यानं कुठला जाच करणं होणार नाही असं वाटत होतं. पण नम नम करता माझं लग्न जमलं तिथं त्यांच्या म्हणण्यावर जमलं. माझ्या वडिलांनी मला एक लाख एक्कावन्न हजार हुंडा हुंडा दिला, दोन तोळे सोनं दिलं. माझं लग्न मोठ्या थाटामाटात केलं. दहा दिवसात तर माझं लग्न पार पडलं होतं. तर असं करता करता तिथं पंधरा सोळा दिवसाला सोळा सोळावा करतात तिथं नियम आहे त्या गावातला. मग सोळा दिवस मला काही नव्हतं, एकदम मजेत मस्त होते मी. मग सोळाव्या दिवशी माझा सत्यनारायण झाला. मग मी इकडं इती जातीला आले, माझा भाऊ आला, माझे वडील आले, माझी आई आली. नाही आई नव्हती आली वाटतं, वडील आले होते सत्यनारायणाला आणि भाऊ आला होता. त्यांना कपडे वगैरे केले. इकडून करवली मामा मामी मामाची मुलगी आणि एवढे आम्ही होतो सगळे, माझा भाऊ होता. मग आम्ही सगळे परतलो. मग आता आठ दिवस झाले मला गावाकडं राहून. आम्ही मस्त खुशीनं राहिलो. कुणाला बी आम्ही सांगायचो लय भारी घर भेटले, लय भारी घर भेटले. पण असं दृष्ट लागली का नाही माझ्या माझ्या जिंदगीला, त्या माणसाचं अख्खा पेतड घराणं होता ती आणि आम्हाला त्याची पुसट देखील कल्पना नव्हती. मला आमचे सासरे न्यायला आले. कितव्या दिवशी? आठव्या दिवशी आले आणि आमच्या गावाच्या जवळ येऊन यांचा ॲक्सिडेंट झाला. पिऊन आले ते, फुल पिऊन आले आणि ॲक्सिडेंटमध्ये त्यांचा पाय गेला. पाय गेल्यावर त्यांनी काय ठरवलं, ही मुलगी अपशकुनी आहे आणि हिच्यामुळेच पाय मोडला, असं अख्ख्या कुटुंबानं गृहीत धरलं. माझ्या सासऱ्याला पाच जण भाऊ आहेत, पाच जण भावाच्या बायका, त्यांचे पोरं, त्यांच्या पोरी, त्यांचे लेकरं, त्यांचे बघा किती मोठा परिवार असेल. तर असं त्यांनी ठरवलं की हीच पांढऱ्या पायाची आहे आणि हिच्यामुळंच झालं, हिचा पायगुण घराला लागला आणि आपल्या घराचं वाटोळं झालं, हे गृहीत धरलं.
कशाचं काय, आमच्या सासऱ्याला वडिलांनी उचलून आणलं दवाखान्यातून. आईनं भली शिदुरी करून ठेवली होती, कपडे लते घेऊन ठेवले होते त्यांना, मला साडी घेतली होती. सगळं साडीच्या जागी साडी, कपड्याच्या जागी कपडे आणि शिदुरीच्या जागी शिदुरी राहिली. आणि माझ्या सासऱ्याला उचलून नेलं, मला कोणी बोलना. दुसऱ्या दिवशी आम्ही आई मी डबा घेऊन गेलो. माझ्या वडिलांनी ॲडमिट केलं, म्हणले आता आपल्या पोरीचं काही खरं नाही, म्हणले ही माणसं आपल्या पोरीला नांदवीत नाहीत, म्हणले हे आता काहीच खरं नाही. माझे आईवडील एवढे घाबरून गेले, अक्षरशः रडायला लागले. आणि हो तसंच झालं. आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो तर आम्हाला कोणी बोलायला तयार नव्हतं, वाकडे तिकडे तोंड करायला लागले, ठासठीस ठासठीस चालू केलं आम्हाला. आमचा डब्बा कोणी खाल्ला नाही नेलेला. मग मी घरी पण गेले नाही परत, आहे त्या गाडीमध्ये मी सरळ त्यांच्यासोबत माझ्या सासरी गेले. तर आमच्या सासऱ्याला बार्शीला नेलं, तिथं त्यांचा पाय तोडावा लागन म्हणले. सोलापूरला नेलं, तिथं पायच तोडला त्यांचा. पाय तोडून शेवटी तीन महिन्यानं ते घरी परतले. मग तोपर्यंत माझा नवरा होता व्यवस्थित, दीर बोलायचा काचकं कुचकं खाण्यापिण्याबद्दल ह्याच्या त्याच्याबद्दल. आणि ते शेण पाणी मी सगळं जसं होईल तसं करायचं. सासूनं फोनवर शिव्या द्यायच्या, तिला काय शिकविलंय तिच्या माईनं, तिला ठेचा बनवून देता येत नाही का, तिला भाज्या चांगल्या बनवून देता येत. मला काही सुधरत नव्हतं, मी नवीन होते. आणि त्यांच्या घरी भलं भलं मोठं काम, एवढे दहा पंधरा जनावरं, शेळ्या, स्वयंपाक, शेतात जायचं, मला काही जमत नव्हतं एवढं. जसं होईन तसं मी रडत पडत करायचं. कशाच काय ते घरी आले. घरी आले की आमच्या सासूनं कालवा केला चालू. प्रत्येक जी पाहुणा रवळा बघाईन, जी माणसं बघायते त्यांना सांगायची, असली कसली आम्हाला सून भेटली, ह्याला काय येतंय, साऱ्या घरात गुघाण करून ठेवली हिनं, उगाचच असलं पैलवान आम्ही करून ठेवलाय, नाही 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 ते बोलली. सासरे बी घाण घाण बोलायला लागले मला, हानमार चालू केली. आणि प्रत्येक माणसाला माझं घराणं, आम्हाला असली सून भेटली, आमचं लय वाटोळं झालं, आमचं लय बेकार झालं. मग एका रात्री मला सांगितलं त्यांनी की तू आम्हाला घटस्फोट दे, आम्हाला तू काय नको, तुझ्यामुळं आमच्या घराचा उन्हाळा झालेला आहे, अजून आमच्या घराचा उन्हाळा होण्याआधी आम्हाला आमचं घर वाचवायचे. मग मी म्हणलं नका हो, असं करू नका म्हणलं, माझं मी एकटीच आहे, माझ्या आईवडिलाला एवढं लग्न केलं मोठं, तर कोण ऐकलं नाही. आणि अचानक माझा भाऊ आला होता त्या दिवशी मला पंचमीला न्यायला. नाही नाही पंचमीला नाही, राख सॉरी, आईवडील बघायला आले होते. आईवडील बघायला आल्यानंतर माझ्या आईवडिलाला कोणी बोललं नाही, माझ्या आईवडिलाला कोणी पाणी पी म्हणलं नाही. माझे आईवडील माझी अवस्था बघून अक्षरशः ढसा ढसा रडायला लागले की काय आपल्या पोरीचं वाटोळं झालं म्हणून इथं देऊन, एवढीशी कंबर झालेली, एवढीशी मान झालेली, फार काळा काळा कर्कट चेहरा झालेला माझा. असली अवस्था बघून माझ्या आईवडिलानं डोळ्याला धारा लागल्या. माझी आई म्हणली काय कोण्या खंदारात येऊन माझी पोरगी पडली, आता माझ्या पोरीचं कसं होईल, म्हणून म्हणून आई हंबरडा फोडायला लागली. इतकं वाईट वाटायला लागलं तिला बघून. मा आपलं सोडा हो, पण आईवडिलाला किती दुःख झालं असेल त्या गोष्टीचं. मग आम्ही परतलो तिथून, पंचमीला गावी आले मी.
मग परत रक्षाबंधनला एक प म्हणजे रक्षाबंधन पंचमीपासून पंधरा दिवस असते, पंधरा दिवस राहिले मी. नगं लय त्रास दिलेत, ना गं वय न गं वय चाललं होतं नांदाय जायचं. मग प्लस माझा भाऊ म्हणला आता न्यायला येतात का नाही वाट बघितली, पण कोणच मला न्यायला आलं नाही. माझ्या भावानं मला नेऊन सोडलं. कसेच काय गेल्या गेल्या मला कोणी बोल बी ना, मला कोणी बस बी म्हणीना, ये बी म्हणीना, जा बी म्हणीना. मग मी काय करू म्हणून आरबळून गेले, घाबरून गेले. मग मी शेतात जाऊन बसले, मला कोणी बोलाना म्हणून. माझ्या भावाला बोलायचे वरून वरून, पण मला कोणच बोलत नव्हतं. मग मी घरला माघारी आले तर त्यांनी लाकडं काढले मला मारायला. खोऱ्याचा दांडा बिंडा काढून ठेवलेला होता मारण्यासाठी. आणि माझा भाऊ जरा प्यायची सवय त्याला, त्यानं बाहेर गेला होता. मग त्याच्यासाठीच गेला होता पिण्यासाठी. मग मी एकटीच आले तर मला असल्या घाण घाण शिव्या दिल्या, लय घाण घाण बोलले, मला मारलं, मला खूप पायावर माझ्या दोन चार दांडे घातले आमच्या दिरानं, सासऱ्यानं, नवऱ्यानं, चापटा बुक्क्यानं मारहाण केली. मग माझा भाऊ आला तेवढ्यात. आमच्या भावाला म्हणले आम्हाला ही असली अवदासा पांढऱ्या पायची नकोय, तुझी बहीण तुझ्यासोबत घेऊन जा. तसं म्हणलं की माझ्या भावानं पण मला नेलं नाही. माझा भाऊ म्हणला नगं म्हणला तुझं लय वाटोळं होईन म्हणला, काय करावं घरी नेऊन तरी, लेकरं बाळ हुसतं राहा, तुझा चट आज ना उद्या बरं होईल, आज ना उद्या नांदवते, राहा बाई म्हणून माझा भाऊ गळ्याला पडून लय रडला. राहा बाई असं तसं म्हणून माझी समजूत काढली आणि मला त्या ठिकाणी ठेवलं. माझं तर अंग थर्र कापायला होतं तिथं राहायला, एवढं ते माणसं माझ्यावर पेटले होते. नशीब माझं मी त्यांच्या हातातून वाचले आणि लय त्रास सहन केला. आणि परत असं करता करता त्यांचा त्रास काढीत काढीत मला कधी कुठं मारायचे, कधी जेवाय नाही द्यायचे, कधी चापकानं मारायचे, कधी धार रात्री बेरात्री घराच्या बाहेर काढायचे. वैताग वैताग आणून सोडला होता. असं करता करता माझ्या पोटात गर्भ राहिला. आणि गर्भ राहिल्याच्या नंतर मुलगी माझी तीन महिन्याची होती पोटात, तेव्हा ते म्हणला, जेव्हा त्यांना कळालं की ते गर्भ आहे हिच्या पोटात, प्रॉपर्टीत हक्क मिळू नये म्हणून माझा गर्भ खाली करायचा पण प्रयत्न केला की बाबा आता ही गर्भ ठेवायचा नाही आणि आपण हिचं खाली करून आणू. त्या क्षणी माझ्या आईला फोन लावला मी. फोन सध्या देत नव्हते लावायला, असा फोन हातात धरायचा आणि मग मी बोलायचं. मी काय सांगायले की फोन कट करून टाकायचा. एवढं आत्ती वागले माझ्यासोबत त्या माणसाने. मग सांगा अशा घराण्यात माणसानं नांदायचं कसं आणि मुलीनं जगायचं कसं? ती बी मी आले इकडं, मुलीला माझ्या नऊ महिने नऊ दिवस होऊस तर पोटामध्ये आईपाशी राहिले, त्याला फोन केला नाही, त्याला बोलले नाही. माझ्या आईनं सगळ्या गोष्टी पार पडल्या, तिचं कर्तव्य, त्या लेकराला काय काय पोटात लागते काय काय नाही ते केलं. आणि माझी डिलिव्हरी सुखरूपपणे झाली. मी त्यांना सांगितलं बा डी माझं माझं काम होतं सांगायचं की माझी डिलिव्हरी झाली म्हणून. तर ते काय म्हणले, ती जगती का मरती पोरगी, त्या पोरीला कोणी बघायला आलं नाही ना त्याच्याबद्दल कोणी चांगलं चितलं नाही. असे तर ते लोक होते.
कसं तरी झालं लेकराचं माझ्या मी हौसानं नाव ठेवलं, पाळणं बिळणं बांधून स्पीकर लावून नाव ठेवाय बी कोणी आलं नाही, कशालाच आलंच नाही. माझं लेकरू सहा महिन्याचं होतं तेव्हा इथंच टाकून दिलं मी. ती सहा महिन्याची होती तोवर इथंच राहिले मी आणि नंतर तिला इथंच ठेवलं पेतं तोडून आणि मी निघून गेले नांदायला. परत नांदायला गेले तिच्या सहा महिने झाल्यावर आणि परत मग तीन चार महिने नांदले बघा. मला परत जात जुलूम चालू केला, तीच त्रास मला परत. रात्री बेरात्री घराच्या बाहेरनं चप्पल बुटानं मारणं, सासूनं हाणायचं, सासऱ्यानं हाणायचं, घाण घाण बोलायचं, इतकं घाण बोलायचं की बस विचारूच नका. किती बी काम लावायचं, हेच आमचं रगत मांस खाल्ली, चपाती खाल्ली तर म्हणायचे आमचे रगत मांस खाल्ली, दूध खाल्लं तर म्हणायचं आमचं रगत मांस खाल्ले, असले घाण घाण अरवाच्य भाषेत बोलायचे मला. मग असं करता करता मुलगा पण राहिला पोटात. पोरीला इथं सहा महिने झाले तिथं जाऊस तर पोरगं राहिलं. मग त्या पोराला मारहाण करायली म्हणून अजून निघून आले. म्हणलं आता पोरगं बिरगं झालं तर जाणंच नको म्हणलं, इकडंच करून खायला येईन दोन लेकरं घेऊन. म्हणून मी या हेतून आले आणि आईपाशी राहिले. त्या पोराच्या पोरगं पोटात होतं नऊ महिने नऊ दिवस होत आईपाशीच राहिले. सगळं त्या मायबापाने केलं. परत मला ना नेलं नाही, ना आणलं नाही, ना काहीच केलं नाही. ना लेकरं बापाला ओळखीत येत, ना बाप लेकराला ओळखीत येत. इतकं अवघड होऊन गेलं माझ्या जीवनाचं. आणि आज नऊ वर्षाची मुलगी झाली, सात आठ वर्षाचा मुलगा झाला आहे आणि आज मी स्वतः माझ्या लेकरांना सांभाळते. हां ठीक आहे, माझ्या आईवडिलाचा मला सपोर्ट आहे म्हणून चांगली गोष्ट आहे, मी म्हणत नाही नाही हाय, त्यांचा पण मला सपोर्ट आहे. आज त्यांच्या सपोर्टमुळं, त्यांच्या आशीर्वादामुळं माझे लेकरं जिवंत आहेत आणि मी जिवंत आहे. नाहीतर आज आमच्यावर हाराळी कुंदा उगवला असता. आम्ही ह्या जगात दिसलो नसतो, जिवंत नसतो आम्ही ह्या जगामध्ये. आणि इतकी परेशानी झाली माझी, इतकी परेशानी झाली की आत्तापर्यंत की विचारूच नका. अक्षरशः असं वाटतंय स्वतःला की मी हार हारून गेले, हारले मी कुठंतरी हारले असं वाटायले मला. पूर्ण जीवन सक्सेस होतंय का नाही हा प्रश्न पडलाय मला. आज माझ्या सुखादुखाला फक्त माझी आई, माझा बाप, बाप बी नाही, फक्त माझी आई आणि माझे दोन लेकरं उभा राहू शकतात, दुसरं कुणी उभा राहू शकत नाही माझ्या सुखादुखाला. आणि तिसरा परमेश्वर आहे म्हणायचं. तर भावा आणि बहिणींनो, माझं सांगण्याचा एकच उद्देश आहे की मुलगी देताना विचार करून द्या, मुलीला शिकवा, मुलीला घडवा आणि मुलीचं चांगलं करा. नाही तर त्यांच्यावर पण ही माझ्यासारखी वेळ येऊ शकते, माझ्यासारखा अन अत्याचार होऊ शकतोय. माझं सात वर्ष झालं कोर्टात भांडण चालू आहे, पण कोर्टानं मला अजून न्याय दिलेला नाही. फक्त अन्याय होतोय माझ्यावर, अन्याय. मला न्याय भेटलेला नाही आहे. ना माझ्या लेकराला कुठल्या प्रॉपर्टीत हक्क भेटला आहे, ना मी नांदायला गेले सुखानं, ना तर नांदले. मी स्वतः कष्ट करायले, रात्रीचा दिवस दिवसाचा रात्र करायले, कुठं पण राहायला लागले बाहेर गावी, लेकरं एकीकड मी एकीकड. आणि मी माझे पैशाला पैसे जोडून महाग तर काही पडाना झालं आहे, भाडं जातं आहे, खाणं पिणं जातं आहे आणि प्लस लेकरांना गावाकडं पैसे पाठवावे लागतात. काय राहणार आहे माझ्याकडं सांगा तुम्ही.
कोणाची मदत घ्या गेलं तर लोक म्हणतात हिनं चांगली नाही, तिनं लय बेकार आहे, बाया असं बोलणार, गडी असं बोलणार. किती किती ठोकरा खायच्या माणसानं. इतक्या ठोकरा आज माझ्या आयुष्यात आहेत. मायबापाकडे जावा तर भाऊजाई वाकडं तोंड करती, भांडती, बोलती, तिचे मायबाप भांडतेत, बोलतेत, बाप नीट बोलत नाहीत, भाऊ नीट बोलत नाही, जायचं तर कुठं मी. त्यामुळं मला एकच सांगायचं आहे, माझ्या सांगण्याचा उद्देश एकच आहे की मुलगी देताना विचार करून चांगला मुलगा बघून द्या आणि तिचं चांगलं करा, नाही तर अशी नरक जिंदगी तिच्या जगायची तिच्यावर पण कुठल्या पण मुलीवर येऊ शकते. मी पण एक स्त्री आहे म्हणून मी आज तुम्हाला हे संदेश देत आहे आणि तुम्ही माझा संदेश लक्षपूर्वक ऐका आणि बघा. पैशासाठी नाही तर खास चांगल्यासाठी पण मी सांगायला लागले. मला काय माझी इज्जत उघडी करायची नाही, पण काही लोकांना वाटतं हिनं फालतू होती, हिचं काहीतरी लफडं होतं म्हणून हिनं हिला सोडून दिलंय. पण माझं काहीच नव्हतं, मी सभ्यपणानं वागले तरी पण माझ्या नशिबाला हे सगळं आलंय आणि मी ही भोग भोगायला लागले. तर अजून भरपूर घडलं माझ्या आयुष्यात काही काही. वकील दिला, सगळं सगळ्या कुटाने करून बसले सगळे, पण अजून कुठंच मला यश भेटलं नाही. तर चला आता हे झालं माझी आत्तापर्यंतची कहाणी. अजून इथून पुढं भरपूर काही सांगायचे तुम्हाला, तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, छान छान कमेंट करा. आणि हो, तुम्ही पण माझ्या म्हणजे माझ्या बोलण्यात चूक का बरोबर आहे हे नक्की उत्तर द्या आणि मी बोललेले चुकले असेल तरी पण कमेंट करा आणि जे मी बोलले ते सत्य आहे आणि हेच सत्य राहणार. तर तुम्ही पण विचार करून मुलगी द्या देताना. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.